नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ठाकरेंचे अत्यंत विश्वासू आणि शिवसेनेचे मोठे नेते खासदार संजय राऊत यांना शिवसेनेच्याच कार्यकर्त्यांनी केली जबर मारहाण. नेमकी काय महत्त्वाची बातमी जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
काल यूट्यूबवर मी एक विशिष्ट बातमी खेळताना पाहिली आणि खेळवताना पाहिली. भारतीय जनता पक्षाचे विशिष्ट असे पोषित यूट्यूब माध्यम, आठ दहा माध्यमं असतील, या आठ दहा माध्यमांवरच एक विशिष्ट बातमी वारंवार जाणून बुजून खेळवली जात होती. काल तुम्हा सर्वांच्या ही बातमी लक्षात आली असेल. काय नेमकं घडतंय, महाराष्ट्राची सध्याची परिस्थिती काय आहे, जाणीवपूर्वक ही बातमी काल कशी आली, याला खोडशाळ म्हणायचं की जाणीवपूर्वक म्हणायचं, याच्या मागे नेमकं काय कारण असावं आणि भारतीय जनता पक्षाची ही जी I T army आहे ना, सोशल मीडिया आर्मी भारतीय जनता पक्षाची, या सोशल मीडिया आर्मीने किंवा ह्या सोशल मीडिया आर्मीला नेमका कुणाचा आदेश आला असावा आणि त्यानंतर ही बातमी खेळवली गेली असावी, या सर्व विषयांवर आपण पुढची दोन ते तीन मिनिटे चर्चा करणार आहोत. लक्षात घ्या शिवसैनिकांनो, खऱ्या अर्थाने या असल्या थुकरट टुकार बातम्यांवर आपण जास्त कधी बोलत नाही, या बातम्यांना आपण इग्नोर करत असतो. पण ज्या वेळेस हा सिंधुदुर्गातला याने ज्यावेळेस सकाळी ट्विट केलं त्यानंतर मात्र ह्याच्यावर बोलणं मला बंधनकारक वाटलं, मला गरजेचं वाटलं. लक्षात घ्या, यांची कामं, यांचे धंदे, यांचे धंदेच एवढे आहेत आणि या धंद्यांसाठीच यांना मंत्रिपदं भेटली जातात, म्हणजे दिली जातात. त्या मंत्रिपदांचा खऱ्या अर्थाने हा अपमान आहे. म्हणजे बघा ना, शिवसेनेसारख्या पक्षावर फक्त बोलायचं आणि त्यातून मंत्री म्हणजे केंद्रीय मंत्रिपद मिळाली, राज्यातली कॅबिनेट मंत्रिपद मिळाली, म्हणजे किती जणांचे धंदे, दुकानं सगळं शिवसेनेवर चालतं. कित्येक अशा मीडिया आहेत आणि विशेषतः यूट्यूबवरच्या असतील, मेनस्ट्रीम मीडिया असतील, यांचे टी आर पी सुद्धा शिवसेनेवरच चालतात. हे लक्षात घ्या. अनेक अनेक मीडिया आहे त्याच्यामध्ये. तुम्हा सर्वांना वेगळी नावं इथे सांगायची अजिबात गरज नाही. सकाळ संध्याकाळ तुमच्या शिव्यांमधनं ज्या माध्यमांची नावं येतात तीच ही माध्यमं. आता विचार करा नेमकं महाराष्ट्राचं राजकारण काय चाललंय आणि कालची ही बातमी, बातमी काय आहे बरं? बातमी अशी दिली या टुकार मीडियांनी, म्हणजे ज्या मीडियांना त्यांची स्वतःची आठ दहा माणसं सोडल्यानंतर कोणीच बघत नसेल त्या मीडियांनी ही बातमी लावली. बरं, बातमी अशा ट्रेंडमध्ये लावली, ट्रेंड कसा असतो बघा, एकाने लावली, अगदी तीन मिनिटांचा, तीन मिनिटांचाच गॅप असेल मध्ये, दुसऱ्या मीडियाने, तिसऱ्या मीडियाने, चौथ्या मीडियाने. महाराष्ट्रातही काही तीन चार चाटुकार आहेत, पेड पत्रकारिता, चाय बिस्कुट पत्रकारिता, कोण तो आकार उकार नसलेला, डोक्यावर केसही कमी असलेला तो, त्यानंतर अर्धी लाकडं स्मशानात गेलेला तो दुसरा, ही यांची देखील चार पाच जणांची एक टीम आहे महाराष्ट्रामध्ये.
यांनी देखील या बातम्या लावायला लावायचा प्रयत्न केला. म्हणजे बघा ही ही आर्मी कशी काम करते. आणि एक गोष्ट इथे मान्य करावी लागेल, या भाजपाच्या I T सेलचा भाजपाच्या I T सेलचा थोडा हात पकडणं जरा कठीण जातं, कारण एक आदेश आणि सटसट सटसट हे सटसट ह्यांचं नेटवर्क काम करायला सुरुवात करतं. हे हे कशासाठी झालं याचं महत्वाचं कारण तुम्ही लक्षात घ्या. काय म्हणाले कालच्या बातमीमध्ये हे शिवसेनेचे मुख्य प्रवक्ते शिवसेना नेते श्री संजय राऊत यांना मातोश्रीच्या प्रांगणामध्ये किंवा मातोश्रीमध्ये मारहाण झाली म्हणे, अशा प्रकारची बातमी देऊन, बरं ह्याच्यामध्ये हिंदी मीडियाचा जास्त भरमार आहे बरं का, हिंदी हिंदी यूट्यूब मीडिया, ही काही मेन स्ट्रीम मीडियाची बातमी मी तुम्हाला सांगत नाहीये, यूट्यूब मीडियाची. आता ही जी यूट्यूब मीडिया आहे ना यांची, भारतीय जनता पक्षाची, यांचे जवळपास पन्नास ते साठ असे चॅनल आहेत जे तुकडे फेकल्यानंतर काम करतात. आदेश आला, तुकडा फेकला, पाकिट पत्रकारिता, पाकिटाचं वजन केलं जातं वजन काट्यावर आणि कामाला सुरुवात. म्हणजे कुणाच्याही विषयी कुठलीही खातरजमा न करता, बातमीचा उहापोह न करता, बातमीची सत्यता पडताळून न पाहता अशा प्रकारच्या बातम्या देत राहायच्या. यांच्यावर कुठलेही नियम नाहीत, कोणतेही नियम नाहीत. आपल्या मनात आलं ओकून टाकलं, गरळ ओकून टाकणं म्हणतात ती याला. काय झालं बघा, महाराष्ट्रामध्ये मस्साजोग मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं क्रूर हत्याकांड झालेलं आहे. क्रूर, अगदी म्हणजे त्याची तुलना कशाशी करता येणार नाही, इतकं क्रूर हत्याकांड झालं. विचार करा आता हेच जर भारतीय जनता पक्षाचं भारतीय जनता पक्ष विरोधात असता आणि शिवसेना सरकारात असती तर किती तो अकांड तांडव झाला असता. मग त्यावेळेस विचार करा, म्हणजे बघा पूजा चव्हाणच्या प्रकरणाच्या वेळेस ज्यावेळेस शिवसेना सत्तेवर होती, शिवसेनेचे पक्षप्रमुख मुख्यमंत्री होते, किती जण उठले होते त्या संजय राठोडाचा राजीनामा घ्या, संजय राठोडाचा राजीनामा घ्या वगैरे. शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी आरोप झाल्या झाल्या राजीनामा घेतला होता. याला ते गट्स लागतात, नेतृत्वामध्ये तो जोर लागतो जो तुमच्यामध्ये नाही. आज त्याच व्यक्तींना, त्याच आरोप ज्यांच्यावर मुख्य आरोप झालेले आहेत त्यांनाच आपण आपल्या मंत्रिमंडळात सामावून घेतलेला आहे. आज चित्रातले वाघ जे असतात ते शांत झालेले आहेत, त्यांच्या डरकाळ्या हात ऐकू येत नाही, त्यांच्या कोल्हे गोळ्या ऐकू येत नाही, त्यांची म्याव म्याव ऐकू येत नाही. तो माझा विषय नाही, पण बघा ना ही दुटप्पी भूमिका बघा कशी. आज स्वतःच्याच म्हणजे ज्या स्वतःचा जो सहयोगी पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याच्या एका मंत्र्यावर आरोप होत आहेत, त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्याच्या एकदम अगदी जिवलग माणसावर आरोप होत आहेत, ज्याच्याशिवाय ह्यांची पानं हलत नाहीत असं स्वतः पंकजा मुंडे म्हणाल्या होत्या. आज कारवाई तर दूरचीच गोष्ट, आज त्या बातम्या दाबण्यासाठी ही असली प्रकरणं कराय, थेरं म्हणता येईल, थेरं, ही असली थेरं काढायची आणि याच्यामध्ये कुठेतरी लोकांचं भक्ष लक्ष भरकटत राहील असले हे कुचकामी प्रयत्न करायचे.
कुचकामी. जी व्यक्ती सकाळ संध्याकाळ तुम्हाला ठोकत असते त्या व्यक्तीला कुठेतरी बदनाम. अरे अजिबात सूर्यावर थुंकायला गेलात ना, सूर्यावर असं थुंकायला गेलात तर थुंकी अंगावर पडते, ती काहीच फरक पडणार नाही. सूर्यावर थुंकायचा प्रयत्न करा, ती थुंकी उलटून तुमच्या चेहऱ्यावर, तुमच्याच अंगावर पडणार असते. अगदी तसाच प्रकार काल इथे झालेला मला दिसतो. संजय राऊत साहेबांना बदनाम करण्यासाठी जाणीवपूर्वक आणि विशेषतः वाल्मिक कराड असेल, मस्साजोगचं प्रकरण असेल, संतोष देशमुखांची हत्या असेल, या सगळ्या प्रकरणावरून महाराष्ट्रामध्ये तापलेलं वातावरण आणि त्या वातावरणाचं एक लक्ष विचलित करण्याचा हा एक विशेष आणि जाणीवपूर्वक प्रयत्न इथे मला दिसतो. खरं तर मला या सगळ्याच्या निमित्ताने संजय राऊत साहेबांचे कौतुक करावेसे वाटते. कौतुक करण्या इतपत मी काही मोठा नाही, पण तरी कौतुक यासाठी करावंसं वाटतं शिवसैनिकांनो की लक्षात घ्या, आज शिवसेनेच्या ह्या अशा कठीण परिस्थितीमध्ये शिवसेनेवर होणाऱ्या प्रत्येक आरोपाचं उत्तर, प्रत्येक आरोपावर प्रत्युत्तर देण्याचं काम जे गरजेचं असतं, कारण आरोप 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 जर होत राहिले ना, ज्यावेळेस शंभर वेळा आरोप होता त्याला उत्तर दिलं जात नाही, तर एकशे एकाव्या वेळेस तो आरोप खरा वाटू लागतो. लोकांना त्याच्याविषयी काहीतरी एक वातावरण असं तयार होतं की नाही हे खरं असेल का, मग बोललं का जात नाही. त्यामुळे संजय राऊत साहेब शिवसेनेचे मुख्य प्रवक्ते, लक्षात घ्या, ज्यावेळेस या आरोपांना उत्तर देतात त्यावेळेस ते शंभर शत्रू पैदा करत असतात, शंभर शत्रू पैदा करत असतात. आजच्या काळामध्ये, या अशा काळामध्ये ज्यावेळेस सत्ता नसताना, पक्ष म्हणजे पक्ष एका संघर्षातून जात असताना, एका अशा वातावरणातून जात असताना, अशा काळामध्ये शिवसेनेसारख्या या आपल्या पक्षाची बाजू माध्यमांवर निर्विवादपणे, म्हणजे अगदी त्यांनी विलंब त्यांनी क्षणाचाही विलंब लावत नाही, कुठलाही आरोप आल्यानंतर त्या आरोपाला उत्तर देण्याचं काम संजय राऊत साहेब इमाने इतबारे करत असतात. शिवसेनेच्या प्रत्येक आरोपावर शिवसेनेची भूमिका मांडायचं काम शिवसेनेचे नेते, शिवसेना नेते संजयजी राऊत साहेब करत असतात. तसे आपले अरविंद सावंत साहेब असतील, शिवसेना नेते विनायकजी राऊत साहेब असतील, खासदार राजनजी विचारे साहेब असतील, सुषमा अंधारे असतील किंवा किशोरीताई पेडणेकर, आपले शिवसेनेचे अनेक प्रवक्ते असतील, आनंदजी दुबे असतील, अनेक प्रवक्ते शिवसेनेच्या भूमिका माध्यमांसमोर घेऊन येत असतात. सुनील प्रभू असतील, सुनील राऊत साहेब असतील, अनेक शिवसेना नेते. पण या सर्वांमध्ये जर विशेष उल्लेखनीय जर आपण म्हणाल तर संजय राऊत साहेब या सगळ्या भूमिका माध्यमांसमोर घेऊन येतात. शिवसेनेची रोखठोक भूमिका अगदी काही वेळा बाळासाहेबांच्या भाषेमध्ये देखील जी शिवसेनेची स्टाईल आहे त्या स्टाईलमध्ये घेऊन येण्याचं काम संजय राऊत साहेब करत असतात. त्यामुळे ह्या तोफेला कुठेतरी एक काउंटर करण्याचा प्रयत्न हा मला इथे दिसतो आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या ह्या वातावरणातून लक्ष विचलित करण्याचा हा एक मला प्रयत्न दिसतो. या असल्या मारहाणीच्या आणि तेही मातोश्रीच्या अंगणा, त्यांना बाहेर फक्त हात लावून दाखवा, कोणी बाहेर मातोश्री सोडून त्यांना बाहेर फक्त हात लावून दाखवा, महाराष्ट्रातला शिवसैनिक काय आहे हे तुम्हाला कळेल. संजय राऊत साहेबांना मारहाणीचं हे वृत्त धादांत हा खोट खोडकरपणा मी म्हणणार नाही, पण हा जाणीवपूर्वक केलेला एक ठरवून शांत डोक्याने केलेला हा खोडकरपणा आहे, हे लक्षात घ्या. मारहाण तेही संजय राऊत साहेबांना, बाळासाहेबांच्या वाघांना, महाराष्ट्रातला एक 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 शिवसैनिक नरभक्षी वाघाचं रूप घेईल हे मात्र इथे नक्की. असो, या सगळ्या खोट्या बातम्यांना, या सगळ्या पेरल्या गेलेल्या बातम्यांना शिवसैनिकांना महत्त्व द्यायची इथे मला गरज वाटत नाही.